लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र इकडे आबांनी सरोजला जरासं फटकारलेलं असतं त्या चिठ्ठीवरून, त्यामुळे सरोज थोडीशी नाराज असते, ती कलावरती चिडलेली असते, त्यामुळे कला उदास असते. आबा कलाला सांगत असतात, हे बघ मला स्वामीनाथन यांचा कॉल आला होता आणि त्यांनी मॉडेलिंगचं काहीतरी काम अर्धवट राहिले त्यासाठी तुम्हाला दोघांना बोलवलेलं आहे, तुम्ही दोघांनी तिकडे जा, ते काय म्हणतात ते सगळं ऐकून घ्या. आता अद्वैतला भीती वाटत असते की ऑलरेडी आईने इतका तमाशा केलाय आणि आता आम्ही दोघांनी जर का सोबत परत मॉडेलिंगचं काही केलं तर मात्र आई अजून तमाशा करेल. आबा म्हणतात, हे बघा स्वामीनाथन आपले खूप जुने क्लायंट आहेत, बाकी सगळं बाजूला ठेवा, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला त्यांना जाऊन भेटायलाच पाहिजे. तोपर्यंत स्वामीनाथन इकडे आलेले असतात आणि ते अद्वैत कला यांना सांगतात की तुमच्या त्या ॲडशूटला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यामुळे मला दुसरं एक कॅम्पेन तुमच्यासोबत करायचं आहे. यावरती आता मात्र कला या सगळ्यासाठी तयार होत नाही, कारण सरोजने सांगितलेलं तिला आठवत असतं. सरोजने दिलेली चिठ्ठी, सरोजने घेतलेले आरोप किंवा सरोजने तिच्यावरती केलेली चिखलफेक ही तिला आठवते आणि ती स्वामीनाथांना म्हणते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी लगेचच तुम्हाला होकार देऊ शकत नाही. स्वामीनाथन म्हणतात, असं काय करताय? अहो तुमच्या आजे सासऱ्यांनी म्हणजे आबासाहेबांनी, आबासाहेब चांदेकर यांनी परवानगी दिली मला. ते मला म्हटलेत की माझी सून आणि म्हणजे माझी नातसून आणि नातू या दोघांनी ॲडमध्ये काम केलं तर मला काही हरकत नाहीये, मग तुम्ही असं का म्हणता? यावरती कला सांगते, नाही खरं तर मला माझ्या सासूबाईंची परवानगी घ्यावी लागेल, कारण या सगळ्यामध्ये त्यांना हे जितकं आवडेल असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावर स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला ज्यांची परवानगी घ्यायची त्यांनी घ्या, पण खरं सांगू का तर हे सगळं चांदेकरांच्या फर्मसाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. याच्यात फक्त माझाच नाही तर चांदेकरांचा सेल सुद्धा वाढलेला आहे, तरी सुद्धा ठीक आहे, तुम्ही एकदा बोलून घ्या. असं म्हणत आता मात्र स्वामीनाथन कलाला या सगळ्यामध्ये ॲडसाठी परत एकदा विचारणा करतात आणि कला ह्याचे सरोजच्या भीतीने घाबरते. ही गोष्ट ज्या वेळेला आबांना समजते, स्वामीनाथन आबांना फोन करून सांगतात की तुमच्या सुनेने नकार दिलेला आहे, म्हणजे तुमची नातसून म्हणते की तिच्या सासूबाईंना हे आवडणार नाहीये. यावरती आता आबांना कळतं काय प्रकार चाललाय ते आणि आबा विचार करतात, या सरोजनी ह्या सगळ्या दोघांना दूर करण्याचा जो प्रयत्न केलाय तो जर का थांबवायचा असेल तर सरोजची जी चूक आहे ती या दोघांना सांगितली पाहिजे आणि सरोजला पण सांगितली पाहिजे की स्वतःचा संसार मोडण्यासाठी सरोजने केलेली चूक कारणीभूत आहे आणि ती चूक अद्वैत आणि कलाला ती करायला लावते, हे सत्य मला सांगावंच लागणार. मग मात्र आता कला आणि अद्वैतला बोलून आबा म्हणतात, हे बघा तुम्हाला दोघांना माझा शब्द मोठा वाटतो की सरोजचा शब्द, जे काही असेल ते तुमचं तुम्ही ठरवा, पण या सगळ्यामध्ये कुणाचा शब्द मोठा कुणाचा शब्द लहान यापेक्षा अजून एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे चांदेकरांचा बिझनेस एथिक्स. चांदेकरांच्या बिझनेस एथिक्सनुसार कोणत्याही क्लायंटला नाराज करायचं नाही, हा चांदेकरांचा मूळ हेतू आहे. आणि मला असं वाटतंय अद्वैत ह्या मूळ हेतूला बगल देता कामा नये. या सगळ्यामध्ये तू सुद्धा एक प्रोफेशनल सारखा वागून तू आता हे सगळं करायला पाहिजेस. बाकी तुम्ही समजदार आहात, मी सगळा निर्णय तुमच्यावरती सोपवून मोकळा होतो, असं म्हणत मग मात्र आबांनी अद्वैतला समजवलेलं असतं. फक्त अद्वैत आणि कला यांना आता या सगळ्यामध्ये जर का ग्रीन सिग्नल हवा असतो तर तो फक्त आणि फक्त सरोजचा. आबा आता सरोजला बोलवतात. आबा सरोजला म्हणतात, हे बघ सरोज, तुला एक गोष्ट सांगायची आहे. चांदेकरांच्या बिझनेस एथिक्सला हे जरी वाटत नसलं तुला, पण या सगळ्यामध्ये आपल्याला आता खूप मोठी ऑफर आलेली आहे कला आणि अद्वैत यांच्या या दोघांच्या ॲड शूटसाठी. यावरती सरोज म्हणते, मला हे मान्य नाही आबा, म्हणजे तुम्ही दरवेळेला त्या मुलीला पाठीशी घालता, पण मला हे बिलकुल मान्य नाहीये की ती मुलगी माझ्या मुलाशी जवळीक करावी. ॲड शूट तर लांबची गोष्ट आहे, मी त्या मुलीला माझ्या मुलाच्या बाजूला उभं पण राहू देणार नाही. आबा म्हणतात, सरोज हे तुझं अति झालं. सरोज सांगते, आबा खरं सांगू का तर आत्तापर्यंत दरवेळेला तुम्ही म्हटलात म्हणून मी ऐकत आले. तुम्ही सांगितलं की ठीक आहे या मुलीला अद्वैतच्या खोलीत राहू दे म्हणून मी मान्य केलं. तुम्ही म्हटलात की यांना ॲड शूट करू दे त्यावेळेला, तर ठीक आहे झाली ॲड शूट ती, पण आत्ता मात्र त्यावेळेला ती गरज होती, कारण त्यावेळेला नैनाने प्रोजेक्ट नाकारला होता आणि आपली जबाबदारी होती, पण आत्ता आपली जबाबदारी नाही आहे आणि मी ह्याला परवानगी देऊ शकत नाही, कारण ही मुलगी अद्वैतशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते. आबा म्हणतात, सरोज तू आता माझा शब्द डावलणार? यावर ती सरोज म्हणते, आबा तुम्हाला ठीक वाटेल ते करा, असं म्हणत आबांना बड ताडताड बोलून सरोज निघून जाते. मग मात्र आता आबा कलाला बोलवतात. कला रडत असते कारण सरोजने केलेले आरोप तिला सहन होत नाहीत. आबा तिला पाणी देतात. हे बघ, या सगळ्यामध्ये तुझा काहीही दोष नाहीये, रडण्याची तुला बिलकुल गरज नाहीये. तू का रडती आहेस? कुणाचं वाईट वाटून घेती आहेस? सरोजचं? सरोजच्या एक एक गोष्टी जर तुला समजतील तर या सगळ्यामध्ये तुला जबरदस्त धक्का बसेल, असं म्हणत आबा आता कलाला पाणी प्यायला देतात. आबा कलाला पाणी प्यायला देतात आणि हे पाणी पी, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं सांगतात. त्यावेळेला मग मात्र आता इकडे कला पाणी पिते, कला पाणी पिते आणि त्याच वेळेला आबा म्हणतात, हे बघ तुला एक गोष्ट सांगतो, म्हणजे तू सरोजच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. सरोजने तिचा संसार टिकवण्यासाठी आयुष्यात कधीही कधीही साधा प्रयत्न पण केला नाही आणि त्या सगळ्याचं खापर तिनं ती आत्ता फोडते आहे प्रदीपवरती. पण मी तुला जे काही सांगणार आहे ते बाळा नीट ऐक, जे जेव्हा ऐकशील ना त्याच वेळेला तुला कळेल की तू सरोजचं किती ऐकायचं आहेस. कला पाणी पिते आणि रडत असते. आबा, माझ्या चारित्र्यावरती जर कोणी संशय घेतला तर मात्र मला आता तो सहन होणार नाही. तितक्यात अद्वैत येतो आणि काय झालं आबा, तुम्ही मला बोलवलं का? आबा म्हणतात, हो बस तू इथे, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत आबा अद्वैतला पण बसायला सांगतात. अद्वैतला आणि आता इकडे कलाला आबा सरोजची एक खूप मोठी घटना सांगतात. आबा सांगतात, 30 वर्षापूर्वी ज्या वेळेला सरोज या घरात लग्न करून आली त्यावेळेला सरोज या घरात आल्यावरती माझा मुलगा प्रदीप हा आधी होता तसा नव्हता. त्याच्या मनामध्ये कलेविषयी जरी आसक्ती होती ना तरीसुद्धा बिझनेसमध्ये तो हळूहळू जम बसवत होता. पण सरोजने त्याला दरवेळेला डिमोटिवेट केलं. सरोजने दरवेळेला ती कशी त्यापेक्षा ग्रेट आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. दरवेळेला तो कसा चुकतोय प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याला काहीच कसं येत नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझ्या मुलाचा कॉन्फिडन्स खचला. आणि खरं सांगू का, तिथूनच यांचा संसार मोडायला सुरुवात झाली. म्हणजे खरं सांगायचं तर चांदेकरांच्या घराण्याला कधी कधी शाप आहे का असं मला वाटतं. म्हणजे सरोजसारखी होनहार बाई, पण लग्न झाल्यावरती माझ्या मुलाचा आत्मविश्वास खच्चीकरण केला. इकडे आता मात्र रजनीसारखी खूप सोज्वळ बाई, पण माझ्या मुलाने त्याची किंमत करत नाहीये. आणि इकडे आता रोहिणीसारखी बाई, म्हणजे जी रोहिणी एकदम तडफदार आहे पण तिला तिचा नवरा पटत नाही, नवऱ्याला सोडून आले. तिन्ही मुलांचा माझा संसार वाऱ्यावरती आहे. ही भूतकाळातली चूक या पिढीमध्ये होऊ नये असं मला वाटतंय. तुम्ही दोघांनी मनावरती घेतलं तर ही चूक सुधारता येईल. तुम्हाला माझं बोलणं जर पटत नसेल ना तर माझ्या बोलण्याचा पुन्हा एकदा विचार करा. माझ्याकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहून तुम्ही आता हा निर्णय घेऊ शकता. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का चांदेकरांचा हा शाप मोडायचा असेल तर सगळ्यात पहिले पुढाकार हा तुमचा असला पाहिजे. सगळ्यात पुढाकार पहिला तुमचा असला पाहिजे. तुम्ही दोघांनी मिळून हा पुढाकार घेतला पाहिजे. आणि कारण आपण पाहतोय तुम्ही दोघं जण हा असा विचार करताय. त्यानंतर इकडे आता राहुल आणि नैना यांच्या नात्याचं पण मला काही खरं दिसत नाहीये. या सगळ्यामध्ये जर का हे आपल्याला मोडून काढायचं असेल तर मात्र हे सगळं आता तुमच्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे. सरोजने जी चूक केली ती चूक तुम्ही करता कामा नये. यावरती कला म्हणते, आबा तुमचं काय म्हणणं आहे? मग आबा सांगतात, मला असं वाटतंय तू अद्वैतच्या बरोबरीने त्याला बिझनेसमध्ये साथ दे. सरोजचं म्हणणं लक्षात घेऊ नकोस, सरोजच्या बोलण्याकडे दुर्लक्ष कर. हा म्हणजे ती वाईट नाहीये, पण या वेळेला ती चुकते हे मला माहिती आहे. स्वामीनाथन यांच्यासोबत तुझं जे अग्रीमेंट आहे ते तू फायनल कर आणि अद्वैतच्या जोडीने उभी राहा. कला आबांना वचन देते, आबा तुम्ही म्हणताय तसंच होईल. मी सरोज मॅडमचं बोलणं लक्षात घेणार नाही आणि आपल्या घराण्याचा शाप मोडण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन असं म्हणत कला वचन देते. आणि आबा सुद्धा या सगळ्यामध्ये आता सरोजचा सगळा भूतकाळ कलाला सांगतात.
या सगळा भूतकाळ समजल्यावरती आता कला जोमाने उभी राहून अद्वैतच्या पाठीशी ठाम उभी राहणार असते. सरोजच्या बोलण्याचा कोणताही विचार करणार नसते. फक्त आबांनी बोललेला शाप मोडण्यासाठी कला आता दटून उभी राहणार असते. आता कला सरोजच्या विरोधात उभी राहणार आबांच्या सपोर्टने. सरोज आता या सगळ्याला कशी रिॲक्ट करणार, अद्वैत कसा रिॲक्ट करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.